दादा, लाईट लाव तिथं आता. हां, लाईट ये लवकर तिकडून. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, बघा गहू कसा आहे कसा नाही सांगा कमेंटमध्ये. बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही? सांगा गहू कसा आहे कसा नाही, शेतकऱ्याचा आहे. बोला, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा.
सांगा गहू कसा आहे, कसा नाही, बोला. बोला मित्रांनो. झालं का जेवण वगैरे दुपारचं? आता 12 वाजून गेलेले आहे. बोला. काय चाललं, काय नाही? बोला मित्रांनो, काय चाललं, काय नाही? कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा. कसा आहे गहू, कसा नाही, आम्हाला कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. बोला. आपली तुम्हाला ज्वारी दाखवत होता. वरती 4 लाईक आलेले आहे. बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. काय चाललंय, बरं आहे ना? मस्त मजेत. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा, त्याच्यासाठी लाईव्ह घेणं चालू आहे आपली. तुम्हाला आपली ज्वारी दाखवतो, हरभरा दाखवतो, गहू दाखवला तुम्हाला. आता ज्वारी आणि गहू, हरभरा राहिलेला आहे. हे दोन गोष्टी राहिलेल्या आहे. तुम्हाला त्या दोन गोष्टी दाखवतो आम्ही. चला मग, हे बघा, ही ज्वारी आपली. ही ज्वारी आहे आपली, बघून घ्या कशी आहे कशी नाही ज्वारी. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. आपल्या ताई आलेल्या आहे, म्हणतात योगेश दादा नमस्कार. नमस्कार नमस्कार.
लाईक केलं, डन. धन्यवाद, धन्यवाद ताई.